सर्वसामान्यांच्या अडचणी समजून घेता याव्यात, त्या मार्गी लागाव्यात यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुढाकार घेतला आहे. त्यातूनच त्यांनी दिनांक तेवीस मार्च रोजी मौदा तालुक्यातील नागरिकांशी थेट संवाद साधला. निराधार, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक अशा सर्व घटकातील नागरिकांनी या जनसंवादाला उपस्थित राहून आपल्या मागण्या प्रत्यक्ष मांडल्या. नवीन रस्ते, नोकऱ्या, शेतजमिनीवरील अतिक्रमण, घरकुल योजना, पाणी समस्या, आरोग्य समस्या, क्रीडा, सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक अशा अनेक विषयांवर नागरिकांनी निवेदने दिली. या सर्व निवेदनांचा स्वीकार करीत त्या मार्गी लावण्याचे निर्देश त्यांनी यावेळी प्रशासनाला दिले. आरोग्याशी संबंधित अनेक अर्जांना तात्काळ मार्गी लावण्याचे निर्देश त्यांनी यावेळी संबंधितांना दिले. शिवाय प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्यांनी अर्जावर काम करून अर्जदाराचे समाधान करणे आवश्यक आहे असे निर्देश दिले. मौदा शहरातील अतिक्रमणे लवकरात लवकर हटवली जातील, तसेच मौदा तालुक्याच्या पायाभूत सुविधांना बळकटी देण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील असा विश्वास त्यांनी नागरिकांना दिला. यावेळी माजी आमदार टेकचंद सावरकर, माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी, जिल्ह्याचे सरचिटणीस अनिल निधान, मोरेश्वरजी सोरते, भारती सोमनाये, वर्षा मऱ्हाडे, मुन्ना चलसानी, निलिमा घाटोळे, भगवान बावनकुळे, मुकेश अग्रवाल, राधा अग्रवाल, कैलाश बरवटे यांच्यासह तालुक्यातील विविध भागातून आलेले नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी मौदा नगरपंचायततर्फे रमाई आवास योजना अंतर्गत लाभार्थ्यांना धनादेश वाटप, पट्टे वाटप, नगरपंचायत अंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना धनादेश वाटप, राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना अंतर्गत ट्रॅक्टर वाटप, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह योजना अंतर्गत लाभार्थ्यांना निधी वाटप चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले.
एक एक डिपार्टमेंट वाईज अर्ज तयार करा, वेगळे तयार करा. आणि या सर्व अर्जाच्या जेवढ्या बैठका आहेत, मी कोयाम आहे, सौरंगपती आहे, गोसावी आहे, सर्वांनी रविवारला येऊन बसा आणि जेवढे अर्ज आज आले त्याकरता लागणारा संपूर्ण पैसा डीपीसीचे असेल, बजेटमधनं असेल, काही प्रशासकीय बाबी आहेत, काही त्या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या चौकशा करायच्या आहेत, काही त्या ठिकाणी पोलीस पोलिसाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत, काही आमच्या पंचायत समितीबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत, काही इरिगेशनबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत, काही भ्रष्टाचाराच्या चौकशा आल्या आहेत, त्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण करू.